आपण पाहत आहात Action Maharashtra News.
वाढदिवसानिमित्त विविध योजनांचे शिबिराचे आयोजन. प्रभाग क्रमांक एकच्या माजी कार्यसम्राट नगरसेविका भाजपा वडगाव शेरी विभाग महिला मोर्चा अध्यक्ष रेखा टिंगरे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध शासकीय योजनांचे शिबिरांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये आयुष्यमान भारत कार्ड, लेक लाडकी योजना, ई श्रम कार्ड, विधवा महिला योजना, स्वनिधी अनुदान इत्यादी योजनांचा समावेश होता. यावेळी चंद्रकांत टिंगरे व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज ताईचा आज वाढदिवस आहे, काय काय उपक्रम आज वाढदिवसानिमित्त ठेवण्यात आला आणि काय सांगणार?
अ, आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक एकच्या कार्यसम्राट लाडक्या नगरसेविका व भारतीय जनता पार्टीच्या वडगाव शेरी महिला मोर्चाच्या अध्यक्षा अ, रेखा यांच्या वाढदिवसानिमित्त पंतप्रधान विश्वकर्मा कौशल्य योजना, आयुष्यमान भारत कार्ड, त्याचप्रमाणे आभा कार्ड, ई श्रमिक कार्ड, त्याचप्रमाणे स्वनिधीचा अ, दहा हजार रुपये व्यव अ, व्यवसायासाठी मिळतात, त्याचे स्वयंरोजगार अथवा अनुदान, विधवा महिलांसाठी अनुदान, लेक लाडकी, त्याचप्रमाणे जे बांधकाम कामगार अ, नोंदणीचं ह्या ठिकाणी केलेलं आहे आपण नोंदणी ठेवली, व्यसनमुक्तीसाठी अर्थसहाय्य आणि अ, अपंग आणि अंध लोकांसाठी मोफत बसपास, त्याचप्रमाणे विविध महामंडळांचं या ठिकाणी उद्योग व्यवसाय करण्यासाठी अ, कर्ज प्रकरणं, अ, त्याचप्रमाणे अ, विशेष करून महिलांसाठी अ, व्यावसायिक प्रशिक्षण गेली अ, वीस बावीस वर्ष आले रेखाताई आपल्या स्वखर्चातनं आणि नंतर महापालिकेच्या योजनेत अनेक अ, महिलांसाठी म्हणजे हजारो.
आज वाढदिवस आहे, काय सांगणार?
ताईंचं काम आज चांगलं आहे. आमची इच्छा आहे पुढच्या महापालिकामध्ये त्यांनी महापौरचं म्हणजे इच्छा आहे आमची व्हावं म्हणून थोडंसं.
आज वाढदिवस आहे, काय बोलणार आणि काय म्हणणार?
आज आपण सगळे इथं या ठिकाणी अ, ताईंच्या वाढदिवसानिमित्त जमलेलो आहोत. आज पंधरा डिसेंबर ताईंचा वाढदिवस. ताई ह्या गेली वीस वर्ष अ, प्रभाग क्रमांक एकच्या अ, कार्यसम्राट नगरसेविका यांचे जे कामं जर बघितलेत तुम्ही तर धानोरीचा विकास त्यांनी अ, अशा प्रकारे केला आहे की पूर्ण धानोरीची कायापलट केलेली आहे. ताईंना आत्ता जे अ, पद अ, भारतीय जनता पार्टीने एक विश्वासाने सोपवलेलं आहे, महिला मोर्चाचे अध्यक्ष वडगाव शेरी मतदारसंघ, आज त्या अ, अध्यक्ष अध्यक्ष झालेल्या आहेत. त्या ज्या पदावरती आहेत त्याच्या अ, त्या यांनी ते महिलांसाठी विविध कामं करतील अशी आम्हाला आशा आहे. कारण की त्यांनी महिला असतील, गोरगरीब असतील, जर आज तुम्ही बघाल इकडं तर जे अ, उपक्रम लावलेले आहेत, विविध अ, प्रकारच्या योजना लावलेल्या आहेत, त्या योजनातनं जसे अ, गोरगरिबांसाठी किंवा महिला भगिनींसाठी आरोग्य शिबिर लावलेलं आहे. त्यानंतर विविध योजना, लोन प्रकरणांसाठी महामंडळांच्या अधिकारी इकडं बोलवलेले आहेत. त्यानंतर जर तुम्ही बघाल तर कि असंख्य लोक त्यांना भेटायला येत आहेत. त्यानंतर ताईंचं हे जे वार्डातल्या किंवा प्रभागातल्या लोकांचं प्रेम बघता मला असं वाटतं की ताईंनी आता इकडं फक्त प्रभागापुरतं न अडकता त्यांनी आता प्रथम महिला आमदार वडगाव शेरी विधानसभा यासाठी प्रयत्न करावेत, कारण की त्या तेवढ्या सक्षम आहेत, अनुभव तेवढा आहे आणि ह्या मतदारसंघामध्ये ज्या महिला भगिनी आहेत त्यांच्यासाठी त्यांनी पुढे येऊन त्यांना न्याय द्यावा, हीच माझी भारतीय जनता पार्टीचा योजना प्रमुख म्हणून पक्षाला विनंती राहील. धन्यवाद.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.